शहराच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासनाकडून विविध योजनांसाठी निधी मंजूर करून घेतला असून टप्प्याटप्प्याने विकासाची कामे सुरू आहेत. त्याचबरोबर नगर शहरातील नागरिकांचे आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहावे यासाठी पाठपुरावा करत जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून विविध ठिकाणी बंदिस्त आणि खुला व्यायामशाळेच्या कामासाठी मोठा निधी मंजूर झाला आहे, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. कोरोना संकट काळामध्ये जीवनात व्यायामाला किती महत्त्व आहे हे समजले असून नागरिक व्यायामाकडे आकर्षित झाले आहेत. यासाठी त्यांना जागा आणि साहित्याची गरज असून यासाठी आता बंदिस्त आणि खुला व्यायामशाळेसाठी लागणारे साहित्य लवकरच उपलब्ध करून दिले जाणार आहे. आजची युवा पिढी ही व्यसनाधीनतेकडे आकर्षित होत असून त्यांना त्यापासून दूर करण्यासाठी व्यायामशाळांची खरी गरज असल्याचेही यावेळी पुढे बोलताना आमदार जगताप यांनी नमूद केले. या माध्यमातून आता अहमदनगर महानगरपालिका हद्दीतील केडगाव गावठाण प्रभाग क्रमांक सात मधील संभाजीनगर, बोलेगाव गावठाण प्रभाग क्रमांक चार मधील सावेडी नरहरीनगर, प्रभाग क्रमांक चार मधील नवले नगर, भिस्तबाग लेखानगर, प्रभाग क्रमांक एक मधील लेखानगर दत्त मंदिर, प्रभाग क्रमांक चौदा मधील साईनगर, प्रभाग क्रमांक दोन मधील शिवनगर, प्रभाग क्रमांक एक मधील भिस्तबाग कसबे वस्ती, डॉन बॉस्को कॉलनी, सावेडी बौद्ध वस्ती, बोलेगाव गावठाण, हरिजन वस्ती, सर्जेपुरा, इंदिरानगर, केडगाव आदी ठिकाणी बंदिस्त व्यायामशाळा होणार असल्याची माहिती जगताप यांनी दिली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.